च ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पती. नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सुस्वागतम. हा व्हिडिओ संपूर्ण धनु राशींच्या व्यक्तींसाठी आहे. धनुरास गुरुची रास, धनुरास द्विस्वभावी रास, धनुरास समजवणारी नास, काहीतरी घडवणारी रास. धनुरास आर्थिक, मानसिक, सामाजिक, बौद्धिक आणि शारीरिक या श्रमावरती अंमल असणारी रास. गुरुग्रहाचा बदल या राशीवरती काय परिणाम देईल? एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरु हा ग्रह मेष राशीतून वृषभ राशीमध्ये आलेला आहे आणि साधारणतः चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत हा गुरुग्रह याच राशीमध्ये राहणार आहे आणि धनुराशी ही या गुरुचीच रास आहे. परंतु धनुराशीसाठी हा गुरु कितपत फळ उत्तम प्रमाणात देईल हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आमचा संपूर्ण व्हिडिओ हा गोचर गुरुच्या भ्रमणानुसार राशीफलानुसार अवलंबून आहे. जन्मकुंडलीतली स्थिती, दशाफळ आणि जन्मकुंडलीतील गुरुग्रह यानुसार फलित बदलू शकतात, परंतु गुरुग्रह गोचर भ्रमणाप्रमाणे काय फळ देईल हा सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. धनुराशीसाठी गुरु हा ग्रह षष्ठ भावामध्ये येणार आहे, सहावा गुरु असणार आहे. आता सहावा गुरु काय काय फळ देईल? कुंडलीतील षष्ठ स्थान हे शत्रू, नोकरी, विवाहाचे किंवा भागीदारीचे, पार्टनरशिपचे व्ययस्थान, त्याचप्रमाणे आरोग्याचे स्थान आहे. हा गुरुग्रह वृषभ राशीचा आहे, शुक्राच्या राशीमध्ये असणार आहे आणि हा गुरुग्रह आपल्याला नोकरीमध्ये बदल घडवेल, त्याचप्रमाणे आरोग्यामध्ये काही प्रमाणात सुधारणा करेल. षष्ठ स्थानामध्ये शनीसारखा, राहूसारखा, केतूसारखा, बुधासारखा जर ग्रह आला तर रोग वाढवतो, परंतु गुरुसारखा प्रबल ग्रह आला तो प्रबलता, सात्विकता प्राप्त करून देतो, सक्षमता प्राप्त करून देतो. परंतु डायबिटीस होण्याची शक्यता किंवा असणारा डायबिटीस वाढण्याची शक्यता, कारण गुरु हा ग्रह गोड पदार्थांची आवड देतो आणि धनुराशीच्या व्यक्तींना गोड हे आवडते, त्यामुळे ती काळजी आपण घेणं गरजेचं आहे. आरोग्याबाबतीत काळजी आवश्यक आहे.
शत्रूंबाबतीत आपण सक्षम आणि सतर्क राहणं गरजेचं आहे. आता शत्रू म्हणजे साक्षात शत्रू असे नाही, शत्रू म्हणजे आपल्याबद्दल वाईट विचार करणारी व्यक्ती. आपण जर एखादी नोकरी करत असाल, आपला स्टाफ असेल आणि या स्टाफमध्ये आपण चांगले काम करूनही आपल्या सरांना, मेन बॉसला किंवा स्टाफला ती समाधानता नसेल तर आपले काम करण्याचे काही उपयोग नाही. अशा शत्रूंपासून आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे षष्ठ स्थानातील हा गुरु पाचव्या दृष्टीप्रमाणे कर्मस्थानावरती दृष्टी देतो आहे. कर्मस्थान टिकमार केलेलं आहे. एक दोन तीन चार पाच, पाचवी दृष्टी कर्मस्थानावर देते. आपले कर्म हे उत्तम असणे आवश्यक आहे. आपले कर्म छान आहेच, परंतु ते अजून चांगले व्हावे, अजून वाढावे, अजून सुंदर व्हावे अशी अपेक्षा सर्वांची आपल्याकडून असते धनुराशीच्या व्यक्तींसाठी. आणि ती जर आपण करू शकलो तर सर्वजण आपल्यावरती आनंदी होतील. मग आपले काम, मग एखादी गृहिणी असेल तर घरामध्ये करणारे काम, एखादी नोकरदार वर्ग असेल, पुरुष असेल, स्त्री असेल, आपण केलेले आपले प्रामाणिक काम अत्यंत सुलभतेने, वेगतेने उत्तम करत आहोत, ते अजून जर वाढले. एखादा विद्यार्थी वर्ग असेल आणि विद्यार्थी वर्गातील स्पर्धा परीक्षामध्ये यश प्राप्त होत नसेल तर उत्तम अभ्यास करणं गरजेचं आहे. असे कर्म ही पाचवी दृष्टी गुरुची सांगत आहे. ते कर्म आपण करू शकतो, त्यामध्ये काही विलंबता येईल परंतु ते पूर्णतास आपण नेऊ शकतो. गुरुची जी सातवी दृष्टी आहे ही द्वादश भावावरती येत आहे, म्हणजे परदेशगमन, खर्च, हॉस्पिटलायझेशन हे दर्शवत आहे. लक्ष द्या, गुरु षष्ठ स्थानामध्ये आहे आणि गुरुची दृष्टी बाराव्या स्थानात आहे. म्हणजे षष्ठ स्थान हे आरोग्याचं स्थान आहे आणि बारावं स्थान हे हॉस्पिटलायझेशनचं स्थान आहे. आरोग्यामध्ये अडचणी येऊ शकतात, त्यासाठी आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागू शकतं. ती काळजी आपण अगोदरच घेतली तर ती स्थिती येणार नाही. परदेशगमन योग, नोकरीसाठी, शिक्षणासाठी, काही कार्यासाठी आपण परदेशामध्ये जाऊ शकतात या काळामध्ये. परदेशगमन योगना योगाबरोबर आपण आपली काळजी घेणं आरोग्याचे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे गुरुची जी पुढची दृष्टी आहे ती दृष्टी येत आहे धनस्थानावरती. व्ययस्थान, खर्चिक स्थान म्हणजे बारावं स्थान आणि धनस्थान म्हणजे द्वितीय स्थान, या दोन्ही दृष्टी ज्या आहेत गुरुच्या, आपला खर्च घडवेल परंतु आपल्याला स्टेबल करेल बँकिंग बॅलेन्सनुसार.
अर्थार्जन पण आपले तेवढेच होणार आहे, कारण धनस्थान ऑपरेट होत आहे. गुरु हा ग्रह सात्विकता देतो, सक्षमता देतो, उत्तम प्रगल्भता देतो. खर्च होईल आपला, परंतु आपले धनस्थान ऑपरेट होत असल्यामुळे ती सक्षमता आपल्यात प्राप्त ऑलरेडी असेल किंवा अर्थार्जन वाढेल. वास्तविक धनुराशी ही गुरुचीच राशी आहे आणि गुरुची राशी ही लग्नस्थानामध्ये आहे राशी कुंडलीनुसार आणि चतुर्थ स्थानात पण आहे, नऊ आणि बारा, धनु आणि मीन रास. मग गुरु हा धनुराशीच्या व्यक्तींना पाच भावांचं फळ देणार आहे. मग कोणकोणते भाव? तर कर्मस्थान, उत्तम कर्म करणे, काही अडचणी आल्या तरी त्या अडचणींना विरोध न करता त्या समजून घेणे. बारावं स्थान, आरोग्यामध्ये अडचणी येतील, त्या आरोग्याच्या अडचणींना व्यवस्थित सहनशक्ती समजून वाढवून काळजी घेऊन त्या परावर्तित करणे. परदेशगमन योग करत असताना आरोग्याची काळजी घेणे. लग्नस्थान येणारी गुरुचीच धनुराशी, या स्थानानुसार आपण स्वत्व जपलं पाहिजे, स्वरूप पाहिलं पाहिजे, सक्षमता वाढली पाहिजे, स्वतःबद्दल विचार केला पाहिजे. आपण दरवेळेस प्रत्येक वेळेस दुसऱ्याचाच विचार करतो, परंतु दुसरा व्यक्ती आपला विचार करतो का? करतही असेल पण त्या प्रमाणात करत नाही. तर आपण स्वतःचा विचार करणं जास्त गरजेचं आहे या वर्षभराच्या काळामध्ये. त्याचप्रमाणे द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये दृष्टी येते, तर मग धनस्थानातली आपली खर्चिकता कमी केली पाहिजे. प्रत्येक वेळेस खूप खर्च करणे आणि नंतर बॅलन्स न राहणे याला उपयोग नाही. जसं आपलं व्ययस्थान आणि धनस्थान दोन्ही ऑपरेट होत आहे, तर दोन्ही स्थानाचा विचार करून आपली सक्षमता वाढवली पाहिजे. चतुर्थ स्थान, आपण जमीन, जुमलाव, प्रॉपर्टी, संपत्ती, वाहन इत्यादीचा विचार करत असेल तर सद्यस्थितीत तो विचार थोडासा थांबवावा, कारण षष्ठ स्थानामध्ये गुरु आलेला आहे. थोडासा विलंबाने त्या गोष्टीचा विचार करावा, कारण आपले व्ययस्थान आणि धनस्थान दोन्ही ऑपरेट होत आहे. त्यामुळे तो विचार करताना थोडीशी सक्षमता बाळ बाळगावी, बँक बॅलन्स वाढवावा, टिकवावा आणि त्यानंतर जो वाचलेला पैसा आहे तो आपण या वाहन सौख्यामध्ये, प्रॉपर्टीमध्ये, घराच्या रिन्युएशनमध्ये व्यतीत करावा. साधारणतः धनुराशीचे गुरुच्या राशी बदलाप्रमाणे हे फलित आहे. हा संपूर्ण व्हिडिओ राशीप्रमाणे गोचर गुरुच्या भ्रमणाप्रमाणे प्रिडिक्शन देण्याचा हा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. जन्मकुंडलीतील प्रत्येकाची गुरुची स्थिती, दशाफळ आणि इतर सर्व ग्रहस्थिती ही आपल्याला उत्तम फळ देऊ शकते. मात्र गुरुचे भ्रमण वृषभ राशीमध्ये झाल्यानुसार धनुराशींना कोणकोणत्या फळांची व्यापकता, कोणकोणत्या फळांची प्राप्ती होणार आहे हे या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यास सांगितलेलं आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आमचं चॅनल करा, जेणेकरून आपल्याला आमच्या चॅनलवरती असलेले विविध प्लेलिस्ट, विविध व्हिडिओ, विविध माहिती आपल्याला आध्यात्मिक प्राप्त होईल. धन्यवाद.